सुरक्षा मानक प्राधिकरण नवी दिल्ली व अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्यातील सामंजस्य कराराअंतर्गत मुंबई इथं उभारण्यात आलेल्या अन्न चाचणी मायक्रोबायोलॉजिकल प्रयोगशाळेचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. देशातील अन्न चाचणी प्रणाली बळकट करण्यासाठी अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारण्यात येत आहेत. नवीन मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळा सुरू झाल्यानंतर अन्न चाचणीमध्ये महाराष्ट्र राज्य सक्षम होईल, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य अन्न सुरक्षेच्या दृष्टीनं पहिलं पाऊल उचलेल असा विश्वास यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव आत्राम बाबा यांनी व्यक्त केला. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या समारंभावेळी औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम, खासदार पूनम महाजन, आयुक्त अभिमन्यू काळे उपस्थित होते. यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की अन्न चाचणी मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळेत अन्न सुरक्षा समिती करण्यासाठी कर्मचारी वर्ग, इतर अनुषंगिक सुविधा देण्यात येणार आहेत. तसंच लॉजिकल विश्लेषण करण्यासाठी कर्मचारी वर्ग नियुक्त केले जाणार आहेत. यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सध्या राज्यामध्ये तीन प्रयोगशाळा असून आता या पाच ठिकाणी उभारण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. छत्रपती संभाजीनगर इथं मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळेसाठी प्रत्येकी चारशे पन्नास कोटींचा निधी केंद्र सरकारनं दिला आहे. सदर निधी हा प्रयोगशाळा उभारण्यासाठी आणि उपकरणांसाठी तसंच तीन वर्ष तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या खर्चासाठी दिलेला आहे. सध्या संभाजीनगर इथं प्रयोगशाळेचं काम पूर्ण होत आलेलं आहे. महाराष्ट्र शासन या प्रयोगशाळा उभारणीचं कामकाज अचूक आणि जलद गतीनं करण्यासाठी प्रयत्नशील आहे. लवकरच संभाजीनगर येथील प्रयोगशाळेचं उद्घाटन करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार पूनम महाजन म्हणाले की महाराष्ट्र प्रत्येक गोष्टीत अग्रणी आहे. भारतातून निर्यात होणाऱ्या अन्न निर्यातीमध्ये पंधरा टक्के वाटा महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात जवळपास प्रत्येक जिल्ह्यातून देशात आणि देशाबाहेर अन्न पुरवलं जातं. अन्नावर प्रक्रिया करून ते देशात परदेशात निर्यात करणं ही शेतकऱ्याची ताकद आहे. सामान्य व्यक्तीला प्रथिनयुक्त व भेसळविरहित अन्न देण्यासाठी एफ डी आयचे अधिकारी व कर्मचारी मेहनत घेत आहेत. या निमित्तानं त्यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचं अभिनंदन केलं. या प्रयोगशाळा उद्घाटन समारंभाला मान्यवर पदाधिकारी, विभागातील कर्मचारी, अधिकारी तसंच नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.